नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी लताला विचारते, तुम्हाला माझ्या आईबद्दल काय माहिती आहे सांगा मला, मी हात जोडते पाया पडते. लता म्हणते, जानकी मीच तुझी अभागी आई आहे. जानकीला धक्का बसतो. लता म्हणते, हो जानकी हो, मीच तुझी अभागी आई आहे. लता जानकीला उभं करते आणि तिच्या गालावरून हात फिरवते. तर इकडे सारंग आपल्या रूममध्ये असतो. ऋषिकेश त्याच्या रूमच्या दरवाजाला लाथ मारतो आणि दरवाजा उघडतो आणि तो सारंगची गचंडी धरतो. सारंग विचारतो, दादा काय झालंय? ऋषिकेश विचारतो, जानकी कुठे? सांग आताच्या आत्ता जानकी कुठे? सारंग म्हणतो, मा दादा मला नाही माहिती जानकी वहिनी कुठे. ऋषिकेश म्हणतो, आई नानांना तर तूच सांगितलंस ना जानकी तिच्या मैत्रिणीकडे गेली म्हणून. सारंग म्हणतो, गेली असेल ती तिच्या मैत्रिणीकडे. ऋषिकेश म्हणतो, ए मी परत एकदा विचारतोय, मला खरं खरं सांगायचं, नाहीतर तुला फोडून काढीन मी. सारंग म्हणतो, दादा मला खरंच माहिती नाही वहिनी कुठे गेली आहे ती. ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे जानकीचं जाऊ देत, पण ऐश्वर्या कुठे? सारंग म्हणतो, मला नाही माहिती ऐश्वर्या कुठे गेल्यात ते. ऋषिकेश सारंगची कॉलर धरतो आणि सारंग मोठमोठ्याने किंचाळत असतो. त्या आवाजाने सुमित्रा नाना वरती येतात. ऋषिकेश सारंगची कॉलर धरून म्हणतो, मला सगळं माहिती आहे, हा सगळा प्लॅन त्या ऐश्वर्याचा आहे. लताला तिनेच घरात आणलं होतं ना, आणि त्या दोन माणसांना सांगून तिनेच लताला बाय गायब केलंय ना, सांग खरं खरं. सारंग मोठमोठ्याने किंचाळत असतो. सारंग म्हणतो, आई नाना वाचवा मला. ऋषिकेश सारंगची कॉलर धरून जाब विचारत असतो. सुमित्रा नाना तिथे येतात. ते ऋषिकेशला म्हणतात, ऋषिकेश सोड, असं करू नकोस तू. ऋषिकेश सारंगला ढकलून देतो. नाना विचारतात, ऋषिकेश काय झालंय, काय चाललंय हे सगळं? ऋषिकेश म्हणतो, नाना जानकी सापडत नाहीये, ती ऐश्वर्या घरामधून गायब आहे. पण या सारंगला माहिती आहे ऐश्वर्या कुठे, पण तो सांगत नाहीये. सुमित्रा विचारते, पण तुम्ही दोघं पोलीस चौकीला गेला होतात ना एकत्र? ऋषिकेश म्हणतो, हो गेलो होतो. तिथे गेल्यावरती कळलं की लताबाईंना पोलिसांनी नेलंच नाहीये. ते जे लोक होते ते फ्रॉड होते, ते खोटे पोलीस होते. आणि नाना हा सगळा प्लॅन त्या ऐश्वर्याचा आहे आणि या सारंगला पण सगळं माहिती होतं. सारंग म्हणतो, दादा मी खरंच सांगतो, मला काही माहिती नाही. आणि आई, अगं ऐश्वर्याचा मला फोन आला होता, त्यांनी मला सांगितलं त्या त्यांच्या आईकडे जाणार होत्या आणि हा दादा खोटे आरोप करतो माझ्या बायकोवर. ऋषिकेश म्हणतो, अच्छा म्हणजे तू आणि ऐश्वर्याने काही केलं नाहीये. सारंग म्हणतो, नाही आम्ही काहीच केलं नाहीये. ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे मग सारंग फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, जर माझ्या जानकीला काही झालं ना तर मी कोणाला सोडणार नाही, समजलं? सारंग म्हणतो, हो हो समजलं मला. ऋषिकेश इथून निघून जातो. सारंग घाबरलेला असतो, तो रडत तिथेच बसलेला असतो. तर इकडे ऐश्वर्या आपल्या माणसाला फोन लावते आणि पुडी मागून घेते, बेशुद्धीचं औषध मागून घेते. तो माणूस ऐश्वर्याला पुडी देऊन जातो.
ऐश्वर्या जानकी लता यांना लांबून बघत असते. लता जानकीला म्हणते, जानकी विश्वास ठेव माझ्यावरती, मी तुझी खरी आई आहे. जानकी म्हणते, नाही, तुम्ही माझी आई असूच शकत नाही. लता जानकीला फोटो दाखवते. लता म्हणते, हा बघ, हा फोटो बघ. अगं तुझे का चार कपडे आणि हा फोटो मी मधुभाऊंकडे सोडून घेऊन गेले होते. आता तूच विचार कर आणि तूच मला सांग, हा फोटो तुझ्या आईकडे कसा काय आला? जानकी म्हणते, कुठल्याही स्त्रीने जर मला या फोटोचा अर्धा भाग आणून दिला असता ना तर मी सहज विश्वास ठेवला असता की तीच माझी आई आहे. पण लताबाई, या फोटोचा अर्धा भाग कोणाकडे सापडला तुम्हाला माहिती आहे? ऐश्वर्याकडे सापडला. तिच्याकडे फोटो होता, तो मी मिळवला आणि माझ्याकडे ठेवला होता, माझ्या उशाखाली ठेवला होता. तो गायब झाला फोटो. आणि तो गायब झालेला फोटो आता कोणाकडे, तर तो तुमच्याकडे आहे. मी तुमच्यावरती का विश्वास ठेवायचा? तुम्ही जेव्हापासून माझ्या घरात आलाय तेव्हापासून किती आणि काय काय खोटं बोललात ना ते फक्त मलाच माहिती आहे. आणि तरी तुम्ही अपेक्षा करताय का मी तुमच्यावर विश्वास ठेवायचा म्हणून? काय म्हणाला तुम्ही? तुम्ही माझ्या आई आहात? अहो अजून कुणाकोणाशी काय काय नाते जोडणार आहात तुम्ही? आधी नानासाहेबांची बायको, मग ऋषिकेशची पार्वती आई आणि आता माझी आई. अहो लताबाई, हे सगळं करताना तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? अहो स्वतःचं खोटं लपवण्यासाठी अजून किती लोकांच्या भावनांशी खेळणार आहात तुम्ही? मी तुम्हाला खात्रीने सांगते, तुमच्यासारखी बाई आई होऊच शकत नाही. तुम्ही फसव्या आहात. अहो तुम्ही माझ्या नवऱ्याला फसवलं, माझ्या भोळ्या भाबड्या नवऱ्याला फसवलं तुम्ही. हे सगळं करून तुम्हाला काय मिळतंय? तुमचा खोटा चेहरा सगळ्यांसमोर आल्यावरती म्हणताय की मी तुमची मुलगी आहे आता. याचा अर्थ काय? आता मी तुमच्यावर विश्वास ठेवायचा की तुम्ही माझ्या आई आहात? लता म्हणते, नको ठेवू विश्वास तू माझ्यावर, कारण एका आईने आपल्या मुलीसाठी जे जे करायला पाहिजे ते मी काहीच केलेलं नाहीये. माझ्यासारखी बाई आई म्हणण्याच्या लायकीचीच नाहीये. आई नावाला मी कलंक आहे, पण मी तुझी आई आहे हे ऐकून घे जरा. अगं मी नाटकात काम करायला सुरुवात केली होती आणि तिथल्याच एका माणसाने म्हणजे तुझ्याच वडिलांनी मला प्रेमात पाडलं. प्रेमाचं नाटक करून त्यांनी मला फसवलं. तुझ्यासारखं गोंडस पोर माझ्या पदरात टाकून तो निघून गेला. मी लहानपणीच आई झाले, पण आई पण मनात भिनलं नव्हतं. तुझं असणं मला मान्यच नव्हतं, म्हणून मग शेवटी मी तुला आश्रमात टाकलं. जानकी विचारते, कोणाच्या आश्रमात? लता म्हणते, मधुभाऊंच्या आश्रमामध्ये टाकलं. तर इकडे ऐश्वर्या त्या प्रसादामध्ये ते औषध टाकते. ऐश्वर्या म्हणते, जानकी तू इथे आली आहेस खरी, पण एकदा का तू हा शिरा खाल्लास ना की तुला शांतपणे झोप लागेल, इतकी शांत झोप लागेल की, असं म्हणून ऐश्वर्या हसते आणि प्रसाद तिथेच ठेवते आणि निघून जाते. तर इथे जानकी विचारते, काय मधुभाऊंच्या आश्रमामध्ये मला ठेवलं होतं तुम्ही? लता म्हणते, हो मला चांगलंच आठवतंय, मी तुला नवीन कपडे घालून छान तयार केलं होतं. तू नुकतीच चालायला लागली होतीस ग बाळा. मी तुला शिरा शेवटचा खाऊ घातला आणि तुला मधुभाऊंच्या आश्रमामध्ये नेऊन सोडलं.
जानकी म्हणते, पण हे सगळं मला का आठवत नाहीये काहीच? लता म्हणते, अगं कसं आठवेल बाळा तुला, नुकतेच दुधाचे दात आले होते, खूप लहान होतीस तेव्हा तू. मी तुला तिथे सोडलं आणि निघून गेले, पण शपथ घेऊन तुला सांगते, त्यानंतर कितीतरी रात्री शेजारच्या उशीला बाळ समजून मी थोपटत होते. तू गेल्यानंतर एक दोन ठिकाणी मला कामं मिळाली, गाठीशी चार पैसेसुद्धा आले. पण बाळा, तुझी आठवण सतत सतवत होती मला. चार पाच वर्ष गेली आणि त्यानंतर मी ठरवलं की तुला पुन्हा माझ्याकडे घेऊन यायचं. जानकी म्हणते, पण शेवटी मला घेऊन नाही गेलात ना तुम्ही? तुम्ही मला का नाही घेऊन गेला स्वतःसोबत? लता म्हणते, कारण त्यावेळेस तू छान रुळली होतीस. मी स्वतः पाहिलं, मधुभाऊ सगळ्या मुलींच्या छान वेण्या घालून देत होते. संध्याकाळ झाली होती, तू आणि एक मुलगी तुळशीपाशी उभं राहून दिवा लावत होते. अगं मला दिसत होतं तुला ते संस्कार, ते स्थैर्य तिकडे मिळत होतं, मी ते तुला देऊ शकणार नव्हते. त्यानंतर सुद्धा मी तुला एक दोन वेळास येऊन बघून गेले होते. मी तुझ्यासाठी स्वेटरसुद्धा विणला होता आणि तो स्वेटर मी तुला द्यायला सुद्धा आले होते. पण तू त्या मुलीशी बोलण्यात, गप्पा मारण्यामध्ये एवढी रमली होतीस की तुला थंडी लागते हे सुद्धा तुला कळलं नव्हतं. जानकी विचारते, कोण होती ती मुलगी, तिचं नाव काय होतं? लता म्हणते, त्या मुलीचं नाव होतं धाकली. मी ते सगळं पाहिलं आणि त्यानंतर परत कधीच आश्रमामध्ये आले नाही. मला खात्री होती माझ्या मुलीची काळजी घेणारी लोकं तुझ्या आयुष्यामध्ये आहेत आणि अजून मिळत राहतील, म्हणून कायमची तिथून निघून गेले. पण मनामध्ये तुझी आठवण होती. तुला जर खोटं वाटत असेल ना तर तू मधुभाऊंना फोन लाव आणि त्यांना विचार. अमावस्येचे दिवस होते आणि त्यावेळेस मी तुला संध्याकाळच्या सात वाजता पांढरा फ्रॉक घालून माझं तोंड झाकून मधुभाऊंच्या आश्रमाजवळ सोडलं होतं. जानकी, विचार तू मधुभाऊंना सगळं विचार तू, ते तुला खरंच सगळं सांगतील. जानकी मधुभाऊंना फोन लावते. जानकी विचारते, मधुभाऊ मी तुम्हाला आश्रमाच्या दारात सापडले होते ना? मधुभाऊ म्हणतात, दारात नाही ग, अगं तुळशी वृंदावन आहे ना तिथे. तुळशी वृंदावनाच्या इथे तुझी आई तुला माझ्या हाती सोपवून गेली होती. जानकी विचारते, मी तुम्हाला सकाळी सापडले होते ना? मधुभाऊ म्हणतात, सकाळी नाही ग, संध्याकाळच्या वेळेस सापडली होतीस, दिवे लागणीच्या वेळेस. पण जानकी अचानक का विचारतेस? जानकी म्हणते, असंच, मी तुम्हाला थोड्या वेळाने पुन्हा फोन लावते. जानकी फोन ठेवून देते. लता म्हणते, पटली खून, मिळाली ओळख तुला? जानकी, मला माहिती आहे माझ्यामुळे तुझ्या आयुष्यामध्ये खूप वादळं आली, पण तुला या जगामध्ये आणणारी मीच होते. जानकी, तुझ्या नावासारख्या तुला इतक्या अग्निपरीक्षा द्यायला लागल्या, त्यासाठी तुझ्या या अभागी आईला माफ कर ग.
जानकी लताला आई म्हणून हाक मारते आणि तिला मिठी मारते. दोघे मिठी मारून रडत असतात. जानकी म्हणते, आई मी किती वाट बघितली ग तुझी. जानकी लता दोघी देवाच्या पाया पडतात. तर इथे घरी सगळे जानकीच्या टेन्शनमध्ये असतात. जानकी अजून का आली नाही, कुठे गेली असेल, कुणाला काहीच खबर नसते. सुमित्रा म्हणते, मला खूप काळजी वाटते, जानकी अजून कशी आली नाही आणि ऐश्वर्या कुठे? नाना म्हणतात, सुमित्रा शांत हो जरा. सुमित्रा म्हणते, कशी शांत होऊ, आपल्याकडे एक संपलं की दुसरं लगेच सुरू होतं, मला तर काही कळतच नाहीये. ऋषिकेश, अरे तू पुन्हा एकदा फोन लाव जानकीला. ऋषिकेश जानकीला फोन लावतो, पण जानकी काही फोन उचलत नाही. ऋषिकेश म्हणतो, आई नाना, जानकी फोन उचलत नाहीये, मला तिची काळजी वाटते, या वेळेला ती गेली तरी कुठे असेल? तर इथे जानकी लता दोघी गप्पा मारत असतात. जानकी लताचे पाय चेपते. जानकी म्हणते, आई माझा विश्वासच बसत नाहीये, मला माझी आई भेटली, तेही इतक्या वर्षांनी. अगं आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावरती सारखं वाटायचं आज आई असली असती तर, पण आई तू कुठेच नव्हतीस. जानकी आपल्या सगळ्या लहानपणीच्या आठवणी सांगते. ती शाळेत कॉलेजमध्ये असताना प्रेमात पडल्यावर लग्नाच्या वेळेस काय काय झालं सगळं लताला सांगते, तिला मिठी मारते. जानकी म्हणते, इतकी वर्ष मी आई आई करत होते आणि जेव्हा माझी आई समोर आली तेव्हा मी तिला ओळखू सुद्धा शकले नाही. आई मी तुला खूप बोलले, मी तुझ्यावरती ओरडले, तुझ्याशी भांडले मी. आई मला माफ कर ना, मी तुला खूप बोलले, नको नको ते बोलले, प्लीज मला माफ कर. लता म्हणते, नाही ग बाळा, तू मुद्दाम काही केलेलं नाहीये. जानकी म्हणते, आई अगं मुद्दाम मी काहीच केलं नाही, मी तुला शपथ घेऊन सांगते, चहा घेताना तुझ्या कपमध्ये मी दगड नव्हती टाकलेली. आई तूच काय, मी कोणाशीही असं वाईट वागू शकत नाही. लता म्हणते, हो ग राजा, तू खूप स्वच्छ आहेस मनाने, तू ठरवलंस ना तरी कोणाशी वाईट वागू शकणार नाही. तू स्वतःचं भान कधी उधळू देणार नाही, मला पूर्ण खात्री आहे. मला अभिमान आहे तू माझी मुलगी आहेस याचा, आणि खंत आहे माझ्यासारखी बाई तुझी आई आहे. लता जानकी दोघी बोलत असतात आणि आपलाचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की लता जानकीला म्हणते, जानकी आज श्रावणी सोमवार आहे आणि माझ्या हातात प्रसादाचा शिरा आहे. जानकी म्हणते, आई हा फक्त देवाचा प्रसाद नाहीये, हा देवाचा संकेत सुद्धा आहे. लता जानकीला प्रसाद खाऊ घालते आणि जानकी लताच्या मांडीवर डोकं ठेवून निवांत पडून राहते. दुसऱ्या दिवशी जेव्हा जानकीला जाग येते तेव्हा तिथे लता नसते. जानकी मोठमोठ्याने लताला आवाज देते, लताला शोधते, पण लता कुठे सापडत नाही. जानकी घरी येते. ऋषिकेश विचारतो, जानकी कुठे होतीस तू? जानकी म्हणते, ऋषिकेश तुम्हाला माहिती आहे का काय झालंय ते? मी तुम्हाला सगळं सांगायलाच येत होते. जानकी ऋषिकेशला लताबद्दल सगळं सांगणार तेवढं तिथे इन्स्पेक्टर येतात. इन्स्पेक्टर म्हणतात, मिसेस जानकी रणदिवे, आम्ही तुम्हाला अटक करायला आलोय.
जानकी विचारते, कोणाचा खून? इन्स्पेक्टर म्हणतात, लता कारखानीस हिचा खून केलायस ना तुम्ही, त्यामुळे तुम्हाला अटक करण्यात येते. जानकी म्हणते, खून? लता कारखानीस म्हणजे माझ्या आईचा खून? ते जानकीला बैड्या ठोकतात आणि घेऊन जातात, व्हॅनमध्ये बसवतात. ऋषिकेश तिच्याकडे येतो. ऋषिकेश म्हणतो, जानकी तू एकटी नाही आहे, मी आहे तुझ्यासोबत. पोलिसांकडे साक्षीदार असतील, पण तू निर्दोष आहेस याच्यावरती माझा पूर्ण विश्वास आहे. जानकीला व्हॅनमध्ये टाकून घेऊन जात असतात आणि ऋषिकेश जानकीसोबत जाण्यासाठी बाईकवरून तिच्या बरोबरीने जात असतो.